हॅलो नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलमकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar travels and vlog. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? आणि बरे असलेच पाहिजे, हा नेहमीचा डायलॉग आहे आणि तो आम्ही बोलणार तुमच्यासाठी. तर मंडळी आज आम्ही स्पेशल तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलो. त्या अगोदर जे नवीन सबस्क्रायबर झाले त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही, आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पण खूप खूप आमचे आभार आहेत. तर मंडळी आज आम्ही तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलो आहोत, छोले पुरी. तर त्यासाठी लागणारे हे छोले, हे बघा. तर हे छोले आपण कुकरमध्ये टाकूया शिजण्यासाठी, त्याला उकडवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ही रेसिपी बनवणार आहे आमची मिसेस मोहिनी कलमकर. तर छोले कुकरमध्ये टाकलेत, आता थोडंसं पाणी टाकून त्याला आपण उकडवून घेऊया. पूर्ण उकडवायचे नाहीत, एक दोन कड लावून घेऊया, म्हणजे थोडेसे थोडेसे शिजतील, एकदम शिजवून नाही घ्यायचे. थोडासा मीठ टाकूया म्हणजे लगेच ते शिजतील. गॅस पेटवून त्याच्यावरती ठेवूया आपण. गॅस पेटलेली आहे. चला छोले आता आपण उकडत ठेवलेले आहेत. तर छोलेपुरीसाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. तर हे बघा, आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. लसणीचे पाच सहा तुकडे घेतलेले आहेत, थोडासा अद्रक, एक हिरवी मिरची, दोन कांदे, दोन टोमॅटो, याची पेस्ट बनवणार आहोत आणि त्या छोल्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर मंडळी आपण याला मिक्सरमध्ये लावून घेऊया. कुकरला शिट्या होत आहेत, आपले छोले चांगल्या प्रकारे शिजत आहेत आतमध्ये.
तर मंडळी आपली पेस्ट तयार झालेली आहे. ही कांद्याची पेस्ट आहे, ही टोमॅटो, मिरची, लसूण, हा छोले गरम मसाला आहे, त्याच्यानंतर गरम मसाला, हळद, कलरचा लाल मसाला म्हणजे काश्मीरी मसाला, हा घरगुती मसाला, हे दोन्ही तिखट आहेत आणि हा गरम मसाला आहे, ठीक आहे. आणि ही धना पावडर आहे, सॉरी मी सांगायला विसरलो, ही धना पावडर आहे आणि ही गरम मसाला आहे, ठीक आहे. तर हे आपलं फोडणीसाठी लागणारं साहित्य आपल्याला तयार झालेलं आहे. त्याबरोबर तेजपत्ता, दालचिनी आणि दोन लवंग, छोटे छोटे हे लवंग आहेत, हे सुद्धा आपण आज वापरणार आहोत. एवढं साहित्य आपल्याला आज वापरायचं आहे छोले मसाल्यासाठी. तर मंडळी आपले छोले चांगले शिजलेले आहेत, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया छोल्यांसाठी. जिरा टाकलेला आहे, कांद्याची पेस्ट टाकलेली आहे आतमध्ये. आता चला तर आपला कांदा चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. तर आता आपल्या ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे आहेत. दोन चमच आहे मसाला, लाल मसाला, घरगुती मसाला होता हा काश्मीरी मसाला दोन चमच. हे छोटे दोन चमच असतात, मोठे नाही. गरम मसाला आणि धना पावडर, हळद आणि सर्वात शेवटी छोले मसाला, एव्हरेस्टचा छोले मसाला. चला एव्हरेस्टचा छोले मसाला टाकून झालेला आहे आतमध्ये. आता व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेऊया. जेव्हा असा घट्ट असतं की नाही कोणताही मसाला आपण जेव्हा घट्ट कढईमध्ये तयार करतो की नाही तेव्हा गॅस आहे ना थोडीशी कमी ठेवायची, नाहीतर काय होतं माहिती आहे का, एकतर करपणार नाहीतर ते तडतड तडतड उडणार अंगावरती. तर ते अंगावर उडू नये म्हणून थोडीशी गॅस कमी ठेवायची, कारण त्याच्यामध्ये पाणी नाही ना, मग ते जे बुडबुडे येतात की नाही, कड येतो, त्याचे चितडे उडतात गरम गरम अंगावरती. तर ह्याला आपण झाकून ठेवूया.
तर मंडळी आपला छोले मसाला चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण उकडवलेले छोले टाकायचे आहेत. त्यानंतर पाणी टाकूया आतमध्ये. आता हे छोले आहेत ना, जर का अर्धवट शिजलेले असतील तर ह्याच्यामध्ये पूर्ण शिजून जाणार ते. चवीनुसार मीठ टाकूया आतमध्ये. ही कसुरी मेथी सुरगटून व्यवस्थित टाकायची आतमध्ये अशी. बघा मस्त कसं ग्रेव्ही झालं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय झालं माहिती आहे का, लगेच कड आलं. जर का थंड पाणी टाकलं असतं ना तर उशीर लागला असता कड यायला, तो पूर्ण पाणी गरम होणार, नंतर मग त्याला कड येणार, वेळ लागतो. म्हणून गरम पाणी टाकायचं, म्हणजे लवकरात लवकर ते कड येतात. चला त्याच्यावर झाकण ठेवूया. आता याला आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत, ऑलरेडी ते पहिले शि छोले शिजलेलेच आहेत, फक्त मसाला पण शिजलेला आहे. पण दोन तीन मिनटं शिजवायचे, नंतर उतरवायचं. तर मंडळी आपले छोले मसाला चांगल्या प्रकारे घमघमाट येऊन तयार झालेले आहेत. तर मंडळी आपला छोले मसाला चांगला झा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया, म्हणजे त्याची चव चांग म्हणजे त्याची चव आणखी चांगली वाढेल. मस्त एकदम ग्रेव्ही आणि चमचमीत झालेला आहे, वास पण अतिशय चांगला येतोय. तर चला आपले छोले मसाले चांगले शिजलेले आहेत, आता बंद करूया आपण गॅस.
तर मंडळी आपला छोले मसाला तर तयार झालेला आहे, पण ते छोले मसाला खायचा कशाशी, तर त्यासाठी आपल्याला बनवायच्या आहेत पुऱ्या. तर चला आता आपण पुऱ्या बनवूया. पुऱ्यासाठी पुऱ्यांसाठी आपल्याला कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून झालेलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर मंडळी आपल्या पुऱ्यांचा पीठ तयार झालेला आहे, अगोदरच भिजवून ठेवलेला होता नरम होण्यासाठी. तर मंडळी एकच मोठी चपाती वळून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्या पुऱ्या बनवायच्या छोट्या छोट्या. ही बघा, ही आमची टेक्निक आहे. बरीचशी लोकं एक एक पुरी लाटतात आणि मग ते कढईमध्ये टाकतात. आम्ही एका चपातीमध्ये कमी कमीत कमी चार ते पाच होतात. आता हा छोटा पोलपाट असल्यामुळे चार झाल्यात, पाच झाल्यात. ह्याचा आकार एकदम सुंदर आणि गोल येतो अशा टेक्निकने पुऱ्या जर केल्या तर, आणि मेहनत पण कमी लागते. चला तर आता पुऱ्या तळून घेऊया आपण. सुंदर गोल एकदम आल्यात बघा. एखाद्या वाटीने जर का तुम्ही करून घेतल्या ना पुऱ्या तर त्या सुंदर आकाराच्या येतात.
बघा पुरी चांगली फुगलेली आहे. हे वडे नाहीत, हे पुरे आहेत. तर मंडळी अशा तऱ्हेने सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तर मंडळी आपली छोलेपुरीची प्लेट तयार झालेली आहे. हे बघा, एकदम रसरशीत ग्रेव्ही आणि चवदार अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर मंडळी आमची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर जरूर कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि रेसिपी बनवण्याची टेक्निक कशी वाटली त्याबद्दल जरूर तुम्ही आम्हाला मेसेजद्वारे कळवा. तर मंडळी आपली रेसिपी इथे संपलेली आहे आता. आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमची आम्ही रजा घेतो इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.